खामगाव शहरात एका मालवाहू वाहनातून अकोलाकडे जात असलेला तब्बल 17 लक्ष रुपयांचा गुटखा शहर पोलिसांनी नाकाबंदी करून शुक्रवारी सायंकाळी पकडला. या कारवाईत 8 लाख रुपयांच्या मालवाहू वाहनासह 25 लक्ष रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या कारवाईमुळे खामगाव शहरातील गुटखा माफियांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. खामगाव शहरातील लकडगंज भागातून भुसावळ चौक मार्गे अकोलाकडे जात असलेल्या एका वाहनातून प्रतिबंधित गुटखा वाहतूक केली जात असल्याची गुप्त माहिती शहर पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे शहर पोलिसांनी गौतम चौक आणि परिसरात नाकाबंदी केली. त्यावेळी MH 19 Z 4279 या क्रमांकाच्या आयशर वाहनातून चालक गणेश रामहार भोई, वय 40 वर्ष, राहणार AC मोहल्ला, वार्ड नंबर 8, शहापूर, जिल्हा बऱ्हाणपूर, मध्य प्रदेश यांच्या ताब्यातून मोठ्या प्रमाणात गुटखा साठा जप्त करण्यात आला. यामध्ये पान मसाल्याचे 13,66,800 रुपये, 11,390 पाकिट आणि 3,41,700 रुपये किमतीचा सुगंधित तंबाखू आणि 8 लक्ष रुपये किमतीचे मालवाहू वाहन असा एकूण 25,08,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक अरविंद चावरिया यांच्या आदेशाने तसेच अप्पर पोलीस अधीक्षक खामगाव हेमराज सिंह राजपूत व उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल कोळी यांच्या मार्गदर्शनात शहर पोलीस निरीक्षक सुनील अंबुलकर यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक Gaurav Sarag, Samrat Brahmane, police head constable Arun Helode, Gajanan Borse, Santosh Wagh, Suraj Rathod, police constable Deepak Rathod, Praful Tekade, Jitesh Hiwade, Amardeep Singh Thakur, Ananta Dukre यांनी ही कारवाई केली आहे.
स्टेशन खामगाव शहर येथे आम्ही असताना गोपनीय माहिती मिळाली की एक आयशर आठवडी बाजारामध्ये आलेला आहे आणि त्यामध्ये इतर लॉजिस्टिकसोबत सुपारी, सुगंधित सुपारी आणि गुटखाचा माल म्हणजे तंबाखू असा त्यामध्ये माल आहे, अशी माहिती मिळाल्यावरून DB पथक रवाना करण्यात आलं. त्यानंतर सदरचा माल आयशर पोलीस स्टेशनला लावला असता त्यामध्ये जवळपास 17 लाखाचा सुगंधित सुपारी आणि तंबाखू मिळून आलेला आहे आणि ट्रकसुद्धा जप्त करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे एकूण 25 लाखाचा मुद्देमाल सदर रेडमध्ये जप्त केलेला आहे. सदरची कारवाई माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री अरविंद चावरिया साहेब यांच्या आदेशाने अपर पोलीस अधीक्षक श्री हेमराज सिंग राजपूत साहेब, SDPO Shri Amol Koli साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्णत्वास केलेली आहे. यामध्ये सध्या एक आरोपी अटक करण्यात आलेला आहे. तपासांती किंवा तपासाच्या मध्ये बाकी इतर आरोपी अटक करण्याची तजवीज केली. यामध्ये सुगंधित सुपारी आहे आणि इतर नजर नावाचा तंबाखू आहे. हा माल इंदोरवरून आलेला आहे. विचारपूस केली असता हा माल, सदरचा माल इंदोरवरून आलेला आहे आणि हा माल अकोला जाणार होता. तो काही वेळासाठी खामगाव येथे थांबला, तेवढ्यात बातमी मिळाली आणि आपण जप्त केले.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.